श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे, जर तुम्ही देवाकडे जातात, देवाच्या मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतात, तेव्हा काही ना काही तुम्ही मागत असतात. मग तुम्ही कितीदा मागणार किंवा देवाकडे रोज रोज जरी जाणार तुम्ही आणि तुम्ही मागितले तर मग देव देतो का? आणि जर देवाने तुम्ही मागितल्यावर परत तुम्हाला दिले, रोज रोज देवाकडे तुम्ही जे मागितले तुम्हाला देवाने दिले, मग तुम्ही त्याचं काय करता? आणि आपण मागून मागून किती मागावे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मग मी तुम्हाला एक बोधकथा सांगते. बघा, फ्रान्सिस ऑफ चॅन्थेल ही एक स्त्री होती आणि ती स्त्री फार उदार होती. मग उदार म्हणून तिचं नाव प्रसिद्ध होते की ही स्त्री जी आहे हिच्याकडे आपण गेलो की ती काहीही आपल्याला नाही न म्हणता आपल्याला भरभरून देते. जरी आज आपण गेलो आणि उद्या परत तिच्याकडे मागायला गेलो तरी ती नाही म्हणत नाही. तिला म्हणजे आपण जेवढं मागितलं तेवढे ती देते. मग आपण रोज का जावे ना. मग तिची ही जी कीर्ती आहे, किती महानता आहे, ती अनेक गरीब लोक तिला ओळखून होते. आणि मग ते गरीब लोक काय करायचे, तिच्याकडे येत असे, रोज रोज ते गरीब लोक येत असेत आणि शक्य असेल तेवढं ती त्यांना पैसे देत असे. बघा, जे गरीब लोक होते त्यांना माहिती होते की ही ह्या नावाची स्त्री आहे आणि तिच्याकडे गेलो आपण तर ती देतच राहते. मग पैसे असो, धन असो किंवा अन्न असो, पाणी असो, ती सर्व दान करायची. मग काही लोक याचा गैरफायदासुद्धा घेत असे. मग काही माणसं काय करायची, पुन्हा पुन्हा तिच्याकडे जायची आणि दान मागत असे. मग बघा, आज मिळालं उद्या मिळालं तरी ते 10 दिवसांनी किंवा रोज रोज असं पुन्हा पुन्हा येत असे आणि पुन्हा पुन्हा मागत असे, तरी ती नाही म्हणायची नाही. आणि जे रोज यायचे त्यांना ती ते जे मागायचं ते ती द्यायची. मग ही जी गोष्ट आहे तिच्यापर्यंत कोणीतरी एक माहिती म्हणून किंवा तक्रार म्हणून तिच्याकडे कोणीतरी सांगितलं की हे बघा, तिचं नाव काय, फ्रान्सिस ऑफ चेंजल ताई, हे बघा, जे तुम्ही ज्यांना देतात ते परत दुसऱ्या दिवशी किंवा रोज रोज येतात आणि तेवढं मागतात. मग ही एक माहिती म्हणून किंवा तक्रार म्हणून कोणीतरी त्या बाईला ही माहिती सांगितली. मग तेव्हा ती म्हणाली की ती शांत झाली आणि शांतपणे तिने उत्तर दिलं की हे जे लोक आहेत ते काही काही दिवसांनी माझ्याकडे येतात आणि मागतात हे मला ठाऊक आहे, पण त्यांच्यापेक्षाही लवकर म्हणजे मी रोज देवाकडे पुन्हा पुन्हा मागत राहते. बघा, देवाने मला इतकं दिलेलं असूनसुद्धा मी ते माझ्यापर्यंत येण्याच्या आधी इतक्या लवकरात लवकर मी देवाकडून मागून घेते, पुन्हा पुन्हा मागत राहते. मग या लोकांनी माझ्याकडे मागितले तर काय बिघडले? बघा, ती जी स्त्री दान करत होती ती सुद्धा कोणाकडून तरी मागतच होती, म्हणजे त्या देवाकडून मागत होती. मग तिचं म्हणणं पडलं की मी जर देवाकडून रोज रोज मागते तर मग हे जे लोक आहेत ते माझ्याकडे मागायला रोज रोज येतात, मग त्यात काय बिघडलं? काहीच नाही बिघडलं. मी सुद्धा कोणाकडून तरी मागत राहते, म्हणून मला याचा काहीच फरक पडत नाही. आणि जे मागायला येतात त्यांना मी देत राहील, कारण भगवंत मला देत आहे. म्हणून आपण भगवंताकडून काय मागतो, किती मागतो यावर आपलं ते दान देण्याचं ठरलेलं असतं.